मरण येऊ नये म्हणून आजपर्यंत या जगात अनेकांनी प्रयत्न केले. त्यातला एक प्रयत्न सांगतो. मरण किती निश्चित आहे बघा. मरण किती चुकवण्याचा प्रयत्न केला तरी मरणापासून तुम्ही दूर जाऊ शकत नाही. एकदा काय झालं, एका गावात एक ब्राह्मण काका राहत होते. ब्राह्मण काका 12 वर्ष झालं ब्राह्मण काकाचा काय 12 वर्ष झालं काय ब्राह्मण काकाचा पाळणा हलत नव्हता. 12 वर्ष झालं मुलगा नाही, मुलगी नाही, काय नाही, काय नाही. यज्ञ केले, अनुष्ठानं मानले, अनुष्ठानं आणि ती काकाचा पाळणा हलला. आणि त्या पाळणा हलताना त्या बाळंतपणात त्या काकाची पत्नी वारली. आणि कधी कधी होतं बरं का महिला मंडळ असं, बाळंत या शब्दाचा अर्थच यदा कदाचित बाळंत होताना स्त्रीचा अंतही होऊ शकतो. याला काय म्हणतात बाळंतन. अशा घटना आपल्या आजूबाजूला अनेक घडताना दिसत आहेत. त्या बाळंतपणात काकाची पत्नी वारली. काका रडायला लागले आणि काका रडत असताना 4-5 माणसं काका शेजारी आली आणि काकाला सांगितलं, काका ओ काका, तुम्ही या जगाला सांगताय, प्रत्येक दिवशी विधी करताय, प्रत्येक माणसाला सांगताय मरावं लागतंय. ऐका ना, पत्नी मेली, जाऊ द्या, मरू द्या, मरणारच एका दिवस प्रत्येकाला जावंच लागणार आहे. पण ज्या मुलाच्या आशेनं तुम्ही आतापर्यंत 12 वर्ष वाट बघितली, तो मुलगा आलाय. दुःख करत बसण्यापेक्षा दुःख आहे मान्य आहे, पण थोडा आनंदही साजरा करा. जाऊ द्या, झालं ते झालं, विधीचं लिखाण कोणी टाळू शकत नाही. मेली बायको, आदमी डाग दिला आणि बाबा 4 महिने निघून गेले. आणि 4 महिने निघून गेल्यानंतर काका, एक दिवशीचा प्रसंग आहे, काकानं आपल्या मुलाला आपल्या झोपडीमध्ये, जुना काळ आहे, आपल्या झोपडीमध्ये खाली अंथरून टाकलं आणि त्याच्यावरती झोपवलं. आणि झोपवल्यानंतर 2 हांडे घेतले आणि काका नदीला पाणी आणाय गेले. 2-3 तास वेळ लागला पाणी घेऊन येत असताना. आणि पाणी घेऊन आल्यानंतर काका नेमके दरवाजासमोर येणार, तेवढ्यात घरातून काळा भिन्न नाग बाहेर येताना दिसला. आता जशी तुमच्या मनात पाल चुकचुकली तशी काकाची बी मनात पाल चुकचुकली. अरे माझ्या घरात माझ्या मुलाशिवाय कोणीच नाही आणि मुलाला कुठं झोपवलंय, खाली झोपवलंय आणि घरातून काळा भिन्न नाग बाहेर येतोय. कदाचित या सापानं माझ्या मुलाला चावा तर घेतला नसेल, चावला तर नसेल, मारला तर नसेल. हांडे फेकून दिले आणि पळत पळत घरात गेले आणि पाहतो तर काय, मुलगा काळा निळा पडलाय, मुलाच्या तोंडातून फेस आलाय, मुलगा जागीच गतप्राण झालाय. काका रडायला लागला. अरे एकतर बाळणपणात पत्नी गेली आणि आता 4 महिन्यानंतर हा काळ सापानं काय केलं, मुलाला सुद्धा माझ्या डसला मुलाला सुद्धा घेऊन गेला. काका रडायला लागले, पण काकानं रडता रडता विचार केला, ज्या सापानं माझ्या मुलाला मारलंय त्या सापाला जिवंत ठेवायचं नाही. काठी हातात घेतली आणि त्या सापाच्या मागे धावायला लागले. हळूहळू साप घंटात जंगलात गेला आणि घंटात जंगलात गेल्यानंतर त्या सापानं एका मांजराचं रूप धारण केलं आणि एका उंदराला गिळलं. काका थोडे घाबरले, म्हणतं रूप बदललंय, पण असं नका होईना, या मांजरानं काय केलं, माझ्या मुलाला मारलंय, आता याला सोडायचं नाही. पुन्हा जंगलात त्याच्या मागे धावायला लागले आणि हळूहळू त्या मांजरानं एका वाघाचं रूप धारण केलं आणि बैलाला मारलं. वाघाचं रूप धारण केलं आणि बैलाला मारलं. आता मात्र पुरते घाबरले आणि काकानं माघारी पळायला सुरुवात केली. पण तेवढ्यात त्याच वाघानं एका काळ्या भिन्न माणसाचं रूप धारण केलं आणि काकाच्या पुढे आले आणि जयहरी घातला. काका ओळखलं नाही? कधी आरणगावला गाठ भेट नाही, कधी नगरला गाठ भेट नाही, कधी श्रीगोंद्यात गाठ भेट नाही, कधी कुठल्याच बाजारात गाठ भेट नाही. ओळख नाही, पाळख नाही, पाळख नाही. आणि बघा, जेव्हा ओळख नाही ना, ओळख नसते ना, तेव्हा ओळख काय करून द्यावी लागते?
पटवून द्यावी लागते, पटवून. त्या काळ्या भिन्न माणसानं सांगायला सुरुवात केली, अहो ऐका ना, तुम्हाला माहित नाही मी कोण आहे? नाही. अहो जो प्रत्यक्ष प्रत्येक माणसाला प्रत्येक क्षणाक्षणाला घेऊन जातो ना, तो काळ, तो यम मी. ऐका ना, ऐका ना काका, ऐका ना, ऐका ना यमदेव, मी तुम्हाला मारायला आलतो, मी तुमचा घात करायला आलतो, पण ऐका ना, आता मला सोडून द्या. माझ्या मुलाला मारलंय, मारा नका, काय अडचण नाही, पण मला सोडून द्या. आणि बघा बरं का, जेव्हा जेव्हा अशी मोठी संकट येतात ना, तेव्हा सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजीची कामिनी दूर आहे. त्यानं सांगितलं मला सोडा, माझ्या मुलाला मारलंय, मारू द्या, पण मला मारू नका. त्यावेळेस त्या यमानं उत्तर दिलं, ओ काका, तुमचं अजून भरलंच नाही तर घेऊन जाईल कसा? तुमचं अजून भरलंच नाही तर घेऊन जाईल कसा? पण भरल्यानंतर एक सेकंद पण सोडायचं नाही. पण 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 मला सांगा ना, तुम्ही एवढी रूप का बदलली? अरे ऐक, तुझ्या मुलाचं रूप मरण सापाच्या रूपानं होतं, मी साप झालो. त्या मांजराचं मरण उंदराचं मरण मांजराच्या रूपानं होतं, मी मांजर झालो. त्या बैलाचं मरण वाघाच्या रूपानं होतं, मी वाघ झालो. आणि आता मी काय झालो, माझ्या मूळ स्वरूपात आलोय. पण सांगा ना, सगळं जाऊ द्या, पण त्या यमदेवतेने विचारलं, मी तुमच्यावरती प्रसन्न आहे. एकतर माझं दर्शन कुणाला होत नाही, म्हणजे विकास महाराज नाही बरं का, ती यमदेव म्हणतोय. झालंय का इथं कुणाला यम बघितलाय का कोणी? एकतर यमाचं दर्शन कुणाला होत नाही, आणि माझं दर्शन झालंय तर मी तुमच्यावरती प्रसन्न आहे, मागा काय मागायचंय ते. त्यावेळेस त्या काकानं एकच उत्तर विचारलं, मला एक फक्त सांगा, माझं मरण नेमकं कोणत्या रूपाने? आणि माणसाला सगळं जाऊ द्या, फक्त मी मरणार आहे कधी याचीच गडबड असते. मरतो का काय, जगतो का काय, मरतो का काय, जगतो का काय. काका म्हणले माझं मरण नेमकं कोणत्या रूपाने आहे? त्यावेळेस त्या यमदेवाने त्याने सांगितलं, काका मी तुम्हाला एका मगरीच्या रूपाने घेऊन जाणार आहे. मी कोणाच्या रूपाने घेऊन जाणार आहे? मगरीच्या रूपाने घेऊन जाणार आहे. बाबा काका हुशार होते, घरी गेले, पंचांग गुंडाळलं, राजस्थानात राहायला निघून गेलं. का राजस्थानात गेलं असेल? कारण राजस्थानात वाळवंट आहे, पाणीच नाही ना. राजाला वाटलं तिथं, त्या काकाला वाटलं तिथं पाणी नाही म्हणजे मगर नाही, आणि मगर नाही म्हणजे मी मरत नाही. अरे गप. तिथं गेला, राजश्रयाला राहिला, राजाच्या मुलाला शिकवायला लागला आणि 21 वर्षाचा राजाचा मुलगा झाला, राजा उपवर झाला आणि राजाच्या मुलाचं लग्न जमलं. आणि लग्न जमल्यानंतर राजा त्या काकाकडे गेला आणि काकाला सांगितलं, काका ओ काका, माझ्या मुलाचं आणि तुमच्या शिष्याचं लग्न जमलंय, तुम्हाला लग्नाला यावं लागतंय. अहो मी त्याला शिकवलंय, काय येणार नाही, निश्चित येणार, लग्नाला येणार, पण मला एक सांगा लग्न कुठे आहे? राजे म्हणलं पैठणला. ती म्हणले मसन वाट्यात येईन पण पैठणला नाही रे यायचं, अजिबात नाही. अहो आतापर्यंत तर म्हणत होता ना येतो, आता काय अडचण आहे, अजिबात जमणार नाही. का जमणार नाही? ते जरा प्रायव्हेट आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, प्रायव्हेट गोष्टी बाजूलाच असतात.
कारण त्यांनी जर प्रायव्हेट गोष्टी बाजूला नाही केल्या तर आम्ही त्यांना काहीच करू द्यायचो नाही. बरोबर आहे ना? हा, प्रायव्हेट आहे, जरा कानाला लागतं का? कानाला लागले काका राजाच्या आणि राजाला सांगायला सुरुवात केली, जिथं पाणी ना तिथं मी जात नाही. पैठणला नाथ सागर आहे, पैठणला गोदावरी माय, तिथं जाणं जमणार नाही. का जात नाही? कारण पाण्यात मगर राहते, मगरीचा आणि तुमचा काय संबंध आहे? मगर मला मारणार आहे. राजा म्हणले माझ्या सिक्युरिटी तुझा भरोसा नाही का रे? तेव्हापासून आहे सोनू तुझा माझ्या भरोसा नाही का? माझ्या सिक्युरिटीवरती विश्वास नाही का? अरे आतापर्यंत सिक्युरिटी नव्हती, पण इथून पुढे तुला Z+ security देतो. चालतंय म्हणले, काही अडचण नाही. निघाली वरात, निघाले सगळेजण पैठणला. आणि पैठणला येत असताना राजान ते काका एका रथात आहेत आणि राजानं काकाला विचारलं, दक्षिण काशी बरं का पैठण, दक्षिण काशीला चाललोय, पैठणला चाललोय, मला तिथं काहीतरी दान करायचंय, मी राजा आहे, काय दान करायला पाहिजे? त्या काकानं सांगितलं पैठणला सोन्याचं दान करावं लागतं, सुवर्ण दानाला किंमत आहे. अरे मी दान करायला तयार आहे, पण जसा देणारा तसा घेणारा बी पाहिजे ना. नाही तर घेणारा देणारा चांगला आणि घेणाऱ्याची झोळीच फाटकी, काय करायचं त्याला? देणारा जसा चांगला आहे तसा घेणारा बी चांगला पाहिजे. राजे म्हणले काही झालं तरी तुम्हाला दान स्वीकारायला मात्र तुम्हाला यावं लागणार आहे, अजिबात नाही. इथपर्यंत आलोय तीच लय उपकार माना, आता नदीच्या किनाऱ्यावर काय मी येणार नाही. पण राजे म्हणले अहो मला काय एक दोन तोळं दान करायचंय, काय हत्तीच्या वजना एवढं सोनं दान करायचंय. किती? हत्तीच्या वजना एवढं. मग जरा एवढं मोठं सोनं म्हणल्यावर कुणी बी पागलन की. ती काका म्हणला एकाच दिवसाची एका तासाची गोष्ट आहे ना, तेवढ्यात वाचलो तर आयुष्यभर सुखानं खाईन ना, चालतंय म्हणले. लग्न लागलं, मंगलाष्टिका झाली, मंगलाष्टिका झाल्यानंतर अक्षदा टाकला आणि काका दान स्वीकारायला गेले. काकानं दान स्वीकारायला हात पुढे केला, तेवढ्यात एका सिक्युरिटीनं काकाचा हात पकडला आणि विचारलं, ओळखलत का? तुम्ही हसताय म्हणजे ओळखलंय म्हणायचं. या निमित्तानं मी एवढंच सांगून राहीन, फक्त ओळखून राहा. आपल्यासोबत चालणारेच कधी आपल्या पायात पाय घालून आपल्याला आडवं पाडतील हे सांगता येत नाही. अरे अभिमन्यूला चक्रव्यूहात कोणी गुंतवलं होतं? कौरव. कौरव कोण होते? चुलतेच ना. म्हणजे आपल्या विरोधात चक्रव्यूह असणारे हे नेहमी आपलेच असतात. हेच कालही सत्य होतं, हेच आजही सत्य आहे आणि हेच उद्याही सत्य असणार आहे. म्हणून आपल्यासोबत चालणाऱ्यांना जरा तपासून घ्या, आपल्यासोबत चालणारे आपलेच आहेत का, नाही तर आपल्यासोबत चालणारे कधी आपल्या पायात पाय घालून आपल्याला आडवं पाडतील सांगता येत नाही. काकाने विचारलं, त्या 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 सिक्युरिटीने विचारलं, ओळखलं का? नाही. कधी आरणगावला गाठभेट नाही, कधी शेजारच्या गावाने गाठभेट नाही, आता ते मगाच लावून घ्या, अजिबात नाही ओळखलं, ओळखलं नाही. अहो ऐका ना, ऐका ना, तो साप मीच, ते मांजर पण मीच, तो वाघ पण मीच, आणि तो काला भिन्न माणूस पण मीच, आणि आता सिक्युरिटी पण मीच. पण काका रडत नव्हते बरं का, आता काका हसत होते. काका म्हणले, बघा यमदेव माझा पुरुषार्थ किती आहे, बघा यमदेव माझा पुरुषार्थ किती आहे. मला घेऊन जाण्यासाठी तुम्हाला कोणाच्या रूपाने यायचं होतं?
मगरीच्या रूपानं, पण माझा एवढा मोठा पुरुषार्थ आहे, मला घेऊन जाण्यासाठी तुम्हाला या सृष्टीचा नियम बदलावा लागला, तुम्हाला सेक्युरिटीच्या रूपाने यावं लागलं. कधी कधी सेक्युरिटीच्या रूपाने सुद्धा मरण आलंय बरं का. इंदिरा गांधी, राजीव गांधी, कधी कधी रक्षक आज भक्षक बनत असतात. सेक्युरिटीच्या रूपानं कधी कधी मरण आलाय. रडत नव्हते, हसत होते आणि सांगत होते माझा पुरुषार्थ किती. त्यावेळेस त्या सिक्युरिटीनं सांगायला सुरुवात केली, त्या यमानं सांगायला सुरुवात केली, काका किती वेळ येतो, किती वेळ येत, ज्याला सापाचं मांजर होता येतं, ज्याला मांजराचं वाघ होता येतं, ज्याला वाघाचं काळा भिन्न माणूस होता येतं, ज्याला काळ्या भिन्न माणसाचं सिक्युरिटी होता येतं, त्याला सिक्युरिटीचं मगर व्हायला काय वेळ लागणार आहे. मगर झाले आणि डायरेक्ट गिळले आणि पाण्यात निघून गेले. तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपल्याला सुतक नाही. पण हे सगळं का सांगितलं माहिती का? किती प्रयत्न केला काकानं मरण येऊ नये म्हणून, पण ऐकून जा. का ललाटीचे लिहले तिना मोरेगा काही केले, काळे गोरे पण धुतले ना फिटो ने.